इकडे राहुरीचे भाजपचे आमदार शिवाजीराव कर्डीले यांचं निधन झालंय. अल्पशा आजाराने त्यांचं निधन झालं. वयाच्या सदुसष्टाव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलेला आहे. राहुरी मतदारसंघातले ते भाजपचे आमदार होते. वयाच्या सदुसष्टाव्या वर्षी त्यांचं निधन झालेलं आहे. त्यांच्या राजकीय कारकिर्दीवर एक नजर टाकूया. बाणेश्वर तरुण मंडळातून त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात केली. अपक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस ते भाजपा असा त्यांचा राजकीय प्रवास राहिलेला आहे. एकोणीसशे नव्वदच्या दशकात नेवासा राहुरी मतदारसंघातून ते तीन वेळा आमदार झाले. एकोणीसशे पंच्याण्णव आणि एकोणीसशे नव्याण्णव मध्ये सलग दोन वेळा ते अपक्ष आमदार राहिले. दोन हजार नऊ दोन हजार चौदा मध्ये भाजपाच्या तिकिटावर राहुरीतून ते आमदार म्हणून विजयी झाले. दोन हजार एकोणीस मध्ये विधानसभा निवडणुकीतला पराभव त्यांना कलाटणी देणारा ठरला. दोन हजार चोवीस मध्ये पुन्हा दमदार कमबॅक करत राहुरीतून मोठ्या मताधिक्यानं त्यांनी विजय मिळवला. Ahmednagar जिल्ह्यातील राजकारणात किंग मेकर म्हणून त्यांची ओळख होती.
कालच अं, पंडित प्र- प्रदीप मिश्राजींच्या महाशिवपुराणाच्या कथेनिमित्तानं ते घरी आले होते. आम्ही बरोबर दुपारी भोजन घेतलं. म्हणजे मला कल्पना सुद्धा करवत नाही की आम्ही काल भेटलेलो आहोत आणि इतके त्या पद्धतीने, अशा पद्धतीने एकदम अचानक ती निघून जाते.
शिवाजीराव कर्डीले यांचं दुःखद निधन आज झालं. खरं म्हणजे धक्कादायकच बातमी ती आहे. खरं म्हणजे त्यांच्या त्या ग्रामीण शहाणपणानंच त्यांनी आतापर्यंतचं यश जे ते मिळवत गेले आणि आता तर बँकेचे चेअरमन सुद्धा ते होते. एक लोकप्रतिनिधी जो जनमानसातला आहे, लोकांचे प्रश्न समजणारा आहे, लोकभावना समजणारा आहे, असा लोकप्रतिनिधी जाण्याचं दुःख आम्हाला आहे.
त्यांना मनापासून मी श्रद्धांजली अर्पण करते. अनेक वर्ष महाराष्ट्राची सेवा त्यांनी केलेली आहे आणि आज दुःखद घटना जी झाली आहे ही आमच्या कुटुंब, पक्ष, आमच्या सगळ्यांच्या वतीने मी त्यांना श्रद्धांजली अर्पण करते.